राजस्थानमधील उदयपूर शहरात एका निवासी वस्तीजवळ बिबट्या दिसल्यानं सर्वत्र खळबळ उडालेली आहे. रस्ता ओलांडत असताना दुचाकीवरून आलेल्या दूधवाल्याला धडक दिल्यानंतर या बिबट्याचं अस्तित्व उघडकीस आलेलं आहे. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करण्यात आला आहे, जो आता वेगानं viral होत आहे. यामध्ये बिबट्याची एका bike ला जोरात धडक बसते. पुढं असं काय घडतं, दोघेही रस्त्यावर खाली पडतात आणि थरकाप उडवणारं असं घडतं, जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. ही घटना रविवारी रात्री आठच्या सुमारास शहराजवळील शिल्पग्राम मुख्य रस्त्यावर घडलेली आहे. या धडकेमुळे माणूस आणि बिबट्या दोघेही जखमी झालेले आहेत. सी सी टी व्ही फुटेजमध्ये संध्याकाळी पावणे आठच्या दरम्यान एक बिबट्या सीमा भिंतीवरून उडी मारून रस्ता ओलांडण्यासाठी पळत असताना दिसला. तेव्हा दुचाकीस्वार दूधवाला आणि बिबट्याची धडक झाली. परिणामी अपघात झाला. अपघाताच्या धडकेमुळे दूधवाला खाली पडला आणि दूध रस्त्यावर सांडलं, तर जखमी बिबट्याला उठून चालायला देखील धडपड करावी लागली. अखेर बिबट्या लंगडत लंगडत पळून गेला. काही वेळातच स्थानिक लोक जखमी व्यक्तीच्या मदतीसाठी पोहोचले, परंतु बिबट्याच्या भीतीने ते मागे फिरले. तोपर्यंत बिबट्या जवळच होता आणि पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. बिबट्या तेथून जाताच काही वेळाने स्थानिक लोक परत आले आणि त्यातील एका व्यक्तीने जखमी व्यक्तीला उठून सुखरूप परतण्यास मदत केली. यानंतर त्या व्यक्तीला उपचारासाठी डॉक्टरांकडे नेण्यात आले. बिबट्याचे मात्र पुढे काय झालं ह्या व्हिडिओत सांगण्यात आलेलं नाही. हा व्हिडिओ you डॉफर नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून अनेकांनी यावर कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, गरीब बिबट्या जखमी झालेला दिसतोय, त्याला शोधून काढलं पाहिजे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, बिबट्यासोबत फार वाईट घडलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा.